आला.
कोण डब्ल्यू?
जाऊ दे अमित, आपण झोका खेळतो.
वहाँ छोड़ ना.
नाशिकला बावीस तारखे तेवीस तारखेला महाशिबिर आहेत, कशा पद्धतीचं नियोजन आहे सर?
बावीस तारखेला साहेबांचे नाशिकमध्ये आगमन होणार आहे पूर्ण परिवारासहित. तर त्यानंतर अ, काळाराम मंदिरामध्ये दर्शन आहे आणि गंगावरती आरती आहे बावीस तारखेला. आणि तेवीस तारखेला मा शिबिर आहे आयोजित केलं पक्षाचं अधिवेशन, तर त्याची डेमोक्रसी इथे व्यवस्था केलेली आहे. आणि गोल्फ क्लब इथे तेवीस तारखेला संध्याकाळी सभा होणार आहे साहेबांची. आणि सभेला एक अ, अभूतपूर्व अशी सभा या अ, नाशिकमध्ये होणार आहे आणि अ, प्रभू रामचंद्राच्या भूमीमध्ये साहेबांचं आगमन होणार आहे, कारण त्या दिवशी अयोध्यामध्ये सुद्धा रामाच्या प्र प्राणप्रतिष्ठापनेचा कार्यक्रम आहे. त्या अनुषंगाने साहेब काळाराम मंदिरात येणार आहे आणि अ, भव्य दिव्य अशी ही सभा होईल. सर्व शिवसैनिक या व- सभेची वाट बघत आहे, सर्व नाशिककर या सभेची वाट बघत आहे की उद्धव साहेबांच्या सभेला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळणार आहे आणि अ, शिवसैनिकच येतीलच, पण नाशिककरसुद्धा या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे.